Hello everyone, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करतोय. आज आहे आमचा केरलामधला शेवटचा दिवस आणि यस, मी रेडी झाली आणि तुम्हाला कळलं असेल आम्हाला पद्मनाभन स्वामी टेम्पलमध्ये जायचं आहे, बरोबर बरोबर?
Yes yes correct.
हां, पद्मनाभन स्वामी टेम्पलमध्ये जायचं आणि तिथे कंपल्सरी तुम्हाला ट्रॅडिशनल ड्रेस घालावे लागतात, लेडीजना साडी. आणि निर्वीसाठी सुद्धा मी ड्रेस घालून आला, ती खूप रडत होती त्यामुळे तिला मोबाईल दिला, कारण आम्ही सकाळी साडेचारलाच उठलोय, कारण आज जायचं आहे, त्रिवेंद्रमसुद्धा कव्हर करायचं आहे. त्यामुळे मग पटकन सकाळी दर्शन घेऊयात, पुन्हा मग काढून साडी काढून मग दुसरा ड्रेस घालून पुन्हा आपल्याला चेकआउट करावं लागेल. म्हणून मग आम्ही पटकन सकाळी साडेपाचला ठरव करायचं ठरवलं, पण ॲज युजल मुलं असले की आपल्याला टाईम होतो. सो सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही रेडी झालो आहे. निर्वीने सुद्धा मस्त असा ट्रॅडिशनल ड्रेस घातलेला आहे. आता त्यांनी नाही घातला आहे तर त्यांना तिथे लुंगी वगैरे घ्यायची आहे, तर ते करणार. आणि ही साडी माझ्याकडे ऑलरेडी होती, कारण आमच्यामध्ये व्हाईट साडी घाल जी आहे ती कॉमनली आमच्याकडे असतेच, आणि त्यामुळे मी ही साडी मला खूप दिवसाची घ्यायची होती, ती ऑलरेडी माझ्याकडे होती, पण मला होतं की चला आपण केरलावरून सुद्धा घेऊयात. तर चला मग आता रेडी झालो आहे, आता जाऊयात पद्मनाभन स्वामी टेम्पलमध्ये. तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे काही शूट होणार नाही. मी तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावर बाहेरचा नजारा नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो चलो bye. Well, it's time to say bye to Kerala. आणि घराची खूप आता आठवण येते, पण केरलाला पण बाय करू वाटत नाही आहे.
Yes.
आणि वन वीक कसा गेला, जबरदस्त गेला, वॉमिटिंग करत पण नंतरचे दिवस खूप छान गेले आणि खरंच खूप सुंदर आहे केरला, नक्की विजिट करा. आणि सकाळी पद्मनाभ टेम्पलमधून आलो, त्यानंतर ब्रेकफास्ट केला, थोडासा आराम केला, बॅकपॅक केल्या आणि आता एक काय राहील आपलं पाहाय पाहायचं इथलं,
एक आता इथं लोकल झू आहे, तो आम्ही कव्हर करणार आहोत.
हा लोकल झू तो कव्हर करणार आहे. आणि दोन वाजेपासून आम्हाला एअरपोर्टवरती बसायचं आहे, कारण चेकआउट टाईम बारा वाजताच आहे. तर लगेजसुद्धा भरपूर असल्यामुळे आम्ही फिरण्याचा काही जास्त हे घेणार नाही आहे. आम्ही डायरेक्ट नाकात नाही बोट घालू, direct जाणार आहे.
Yes yes yes
निर्वीला खूप सर्दी तुम्हाला माहितीच होतं आणि त्यामुळे ती सर्दी आता पिकली आहे. तर चला निघतोय आणि आता घरी जाऊन तुम्हाला माहिती आहे दोन bags full back to back आपल्याला लोड लावायचे आहेत, त्यामुळे घरी जायला पण एक्सायटेड आहोत.
yes.
पण रात्री मीन्स उद्या मॉर्निंगला दोन तीन वाजता म्हणजे रात्रीच पोहोचणार होतो आम्ही, त्यामुळे हेक्टिक दिवस आहे ब ब- बघायला गेलं तर खूप. आता मुलं कशी कॉपरेट करतात ते महत्त्वाचं. तर चला झू दाखवते तुम्हाला आता आणि ओव्हरऑल कसं होतं ते सुद्धा शेअर करते.
आणि एक हा त्रिवेंद्रमचा व्ह्यू दाखवून दे एकदा हॉटेलमधून.
हा व्ह्यू दाखवते मी.
हा
तर हे बघा हॉटेलच्या बाहेरून Trivandrum, capital of Kerala, capital of Kerala ना Trivandrum.
shirt white आहे ना colour? Yes yes.
सुंदर सुंदर मस्त ब्युटिफुल. हे आमचं रूम होती, इकडे वॉशरूम होतं, गाणे लावलेत छान. मोगऱ्याचा सडा टाकलाय खाली निर्वीने, आत्ता केला, आता ते एकदा साफ करून घेते मी, चांगलं नाही वाटत. आणि ही मी, चलो बाय.
हा.
ए मुलांनो, तर आम्ही आलो आहे आता झूमध्ये आणि मस्त प्राणी बघून मुलं खुश होत आहेत एकदम. तर चला एक्सप्लोअर करतोय आणि त्यानंतर मग एअरपोर्टला जायचं आहे. मी तुमच्यासोबत ऑलरेडी ब्लॉग शेअर केला होता आपला मुंबईचा, सेम ॲज it is तसा असणार आहे. थोडं काही स्पेशल असलं तुमच्यासोबत शेअर करेल.
ओ.
आता तिकडे पण केलं चालेल.
वाव. हे बघ इकडं पण.
हॅलो, तर झू वगैरे बघितला आणि त्यानंतर आम्ही थेट आलो एअरपोर्टला. आणि ॲक्च्युली झालं असं की आम आमची फ्लाईट खूप लेट आहे, पण मग आता बघणार काय म्हणून मग एअरपोर्टला आलो आहे आणि लगेच अजून सबमिट व्हायचं आहे. साडेचारला होईल बोलले, आता तीन वाजलेत, अजून दीड तास तिथे बसायचं आहे आणि त्यानंतर लगेच देऊया. लंच पण बाकी आहे, त्यानंतर बघूया लंचचं काय काय नाही. आणि डायरेक्ट आता तुम्हाला घरी जाऊन मी भेटते आणि लगेच बघू शकता खूप सारा आहे. सो बेटर राहील की मी तुम्हाला घरी जाऊन भेटेल आणि मी थोडी फ्रेश फील करते आता. मस्त गेला, चलो बाय, भेटूयात घरी.
तर अ, त्रिवेंद्रमला आम्ही एअरपोर्टला आलो आणि घरी येणार होतो. पण अ, मा- माझ्या नंतर लक्षात आला हा व्हिडिओ एडिट करता करता की त्याच्या आदल्या दिवशी आम्ही पुवारला गेलो होतो, त्यानंतर बीच वगैरे गेलो होतो. सो ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही जर केरलाला जाणार असाल तर हे तुम्ही बिलकुल मिस करू नका. यामध्ये तुम्हाला तीन प्रकार भेटतात, एक अम, एक तासासाठी, एक दोन तासासाठी, एक तीन तासासाठी. पण हा जो काही व्ह्यू आहे हा खूप सुंदर आहे. तुम्ही अ, हा बिलकुल मिस आउट करू नका. खूप जबरदस्त व्ह्यू आहे. आणि खरं सांगते आहे, स्पीड बोटमध्ये आम्ही एक तासाचं केलं, चार पाच जण होतो तर पस्तीसशे रुपये आम्हाला लागले. चार जण होतो आमच्यासोबत दोन किड्स. तर तीन ते चारच आमच्या मध्ये पॉईंट इन्क्लुडेड होते, पण एक तासमध्ये मज्जा आली. आणि त्यामध्ये गोवा गोल्डन सँड बीचसुद्धा इन्क्लूड होता, जो खूप जबरदस्त आहे. त्यामुळे तुम्ही नक्की इन्क्लूड करा आणि खूप मजा येते. मुलं तर खूप अफलातून मजा करतात.
तर हा आहे तो गोल्डन सँड बीच, जो खूप छान आहे. पण एवढ्या दुपार दुपार आम्ही गेलो होतो की आमचे पाय खूप जळत होते. याचं पाणी एवढं क्लिअर, एकदम जबरदस्त समुद्र होता हा. आणि आम्ही मुलांना घेऊन मग बाजूलाच होतो, हे दोघं मस्त जाऊन आले आणि त्यांनी तुमच्यासाठी शूटसुद्धा केलं. तर अ, आम्हाला पोचण्यासाठी अ, रविवार सकाळ सकाळ तीन वाजले होते, कारण आम्ही अ, एअरपोर्टला आलो. एअरपोर्टवरून मग आम्हाला बाहेर निघण्यासाठी बारा वाजले आणि तिथून मग ओला बुक केली आणि इथे यायला दोन ते तीन तास लागले. आणि लिटरली मला असं होतं की मला दोन दिवसात पूर्ण जी क कपड्यांची लोड आहे ते क पूर्ण धुवून टाकायचे आहेत आणि मला कामाला लागायचं आहे. कारण लिटरली सांगते की मी अ, दोन हप्त्याचे पूर्ण व्हिडिओ शूट करून गेले होते आणि तिथे काय झालं, माझ्या आयफोनमध्ये सॉफ्टवेअर अपडेट आला आणि मला आयडिया नाही आणि ते अपडेटवर वारंवार मी जेव्हाही मोबाईल ओपन करायचे तेव्हा तो यायचं आणि मी ऑन केला आणि अ, माझ्या इंस्टाग्रामच्या ड्राफ्टमधून सगळे व्हिडिओ अ, जे आहे ते उडाले. साधारणतः पंचवीस ते तीस व्हिडिओ कमीत कमी हे उडाले असतील. कारण माझं असं होतं की मला गावून आल्यानंतर मला सगळं घराची एकदा साफसफाई करायची, किचन पूर्ण काढायचं आहे. तर मी एक हप्त्याचा पूर्ण कंटेंट रेडी करून गेले होते. YouTubeचा पण होता, पण YouTubeला दोन ते तीन व्हिडिओ बनवायचे होते आणि ते असं होतं की लॉंग व्हिडिओ मी बनवून घेईल, त्याचं काही एवढं नाही. बट मीशोचं असं आहे की रोज खूप सारा कंटेंट शूट करावा लागतो आणि माझं होतं की चला यार करूया. आणि लिटरली सांगते, मला तिथेच क- केरळमध्ये असताना, अ, त्रिवेंद्रमला असतानाच मला ऑर्डर टाकाव्या लागल्या आणि पटापट मग मला आल्याबरोबर माझ्या ह्या कामासोबत ते सुद्धा करावं लागलं आणि त्याच्यामध्ये मी आज चार ते पाच दिवसांनी हा व्हिडिओ एडिट करायला बसली आहे. याच्यामध्ये पूर्ण एडिटिंगसुद्धा चालू आहे, शूटिंगसुद्धा चालू आहे आणि मला असं झालं की अरे आपण काही शूट केलं नाही नंतर घरी आल्यानंतर, आणि मग म्हणून म्हटलं चला तुमच्यावर शेअर करते. ट्रॉल्या पूर्ण क्लीन करून वरती गेलेले आहेत, सगळे कपडे धुवून नवीन कपडे पूर्ण ठेवून दिलेले आहेत. आता फक्त राहिलं किचन वगैरे साफ करायचं, ते सगळं साफ करणार आहोत. आणि बॅक टू बॅक नॉर्मलला आल्याबरोबर बॅक टू रुटीन यावं लागलं आणि पटकन शूटिंगसुद्धा चालू करावी लागली. सो कधी कधी असं होतं की नशीबसुद्धा आपली साथ देत नाहीये. म्हणजे असं झालं की वाव, ट्रिप करून आले, फ्रेश होऊन आले आणि आल्याबरोबर रुटीनला लागावं लागलं. आणि आयपॅडमध्ये थोडंफार होतं माझं, टॅबलेटमध्ये होतं थोडंफार व्हिडिओ चार ते पाच होते केले, पण आल्याबरोबर मला शूट मात्र करावं लागलं. आणि आता येस एक दोन दिवस झाले यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ नव्हता गेला. तो तो पहिले आधी आल्याबरोबर निर्वीला स्कूलला सोडलं, तो व्हिडिओ शूट केला एक व्हिडिओ, तो सुद्धा संध्याकाळी पुन्हा एक लाँग व्हिडिओ शूट करावा लागेल. मीशोचे भरपूर पार्सल येऊन बसलेत खाली, तुम्हाला इथे दिसत असेल हे पार्सल आले ते सुद्धा शूट करायचे, अजून सुद्धा येणार आहेत. तर असं चाललंय काहीचं. आणि यस, तुम्हाला आपले हे केरळचे ट्रिपचे ब्लॉग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा केरळला जाणार असाल तर मी आणि माझ्या हस्बंड या सॅटर्डेला नक्की शूट करणार आहोत. आम्ही कोणत्या पॅकेज थ्रू गेलो होतो, किती पैसे लागले, काय लागले, हे सगळं तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. सो स्टे ट्यून. आणि यस, आम्ही ज्यासोबत गेलो तुम्ही बिंदास डोळे झाकून नक्की जाऊ शकता. खूप सुंदर आहे केरळ, पण यस आता नाही जाऊ शकत तुम्ही, कारण आता तिकडे सुद्धा उन्हाळा प्रचंड आहे, ह्युमिडिटी खूप आहे. सो ऑक्टोबर टू फेब पण म्हणू शकतो, पण जानेवारी एंडिंगपर्यंत तुम्ही जाऊ शकता. सो I hope तुम्ही आपले व्हिडिओ नक्की एन्जॉय केले असेल. व्ह्यूज तर नाही आहेत, आपलं नवीनच चॅनल आहे. सो येस, नक्की नंतर कधीतरी येतील, पण आमच्या मेमरीज नक्कीच यूट्यूबला स्टोअर झाल्या आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतंय. हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.